नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आपण पांढरा जो कोंबडा आहे तो सेल केलेला आहे इथं आणि पांढरा कोंबडा सेल अजून विकलेला नाही आहे, पण बुकिंग त्याची झालेली आहे. व्हाईट कोंबडा कोणाला तरी कस्टमरला खूप आवडलेला आहे. ते अगोदरच पेमेंट करत होते, पण आम्ही ते घेतलेलं नाही आहे. आल्यावरतीच आम्ही त्यांना हा कोंबडा देणार आहोत आणि त्यांनी व्हाईटच कोंबडा पाहिजे असं म्हटले होते, कारण ते देखील जत्रेसाठीच कोंबडा घ्यायला इथे आलेले आहे आणि त्यांनी 2 कोंबडे बुक करून इथे गेलेले आहेत आणि त्यांना व्हाईट कोंबडा आहे हा पांढरा कोंबडा खूप आवडलेला आहे आणि पांढरा कोंबडाच त्यांना घ्यायचा होता. तर तो खूप वेळ आम्ही पकडायचा प्रयत्न केला, पण तो हाती लागला नाही. तर ते म्हटले की जत्रेला अजून 1-2 दिवस टाईम आहे, तर आम्ही येऊ आणि घेऊन जाऊ, पण हाच कोंबडा आमच्यासाठी ठेवा. आणि हा कोंबडा झालेला आहे बुक. तर पांढरा कोंबडा सेल झालेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तो मी पकडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो हाती लागला नाही आहे. आणि मोबाईल जो आहे ना, तर तो अंशकडे होता, अंश खेळत होता, तर त्यामुळे याची शूटिंग पण झालेली नव्हती की तो कोंबडा हाती वगैरे लागलेला नाही आहे. त्याला खूप पकडायचा प्रयत्न केला होता. तर मग ते म्हटले की त्यांना पण घाई होती आणि जत्राला पण 1-2 दिवस आहे, तर नंतर येऊन ते कोंबडा घेऊन जातील. तर इथे आमच्या जवळचंच एक गाव आहे, 4-5 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर तिथं मोठी जत्रा आहे. तर मग ही जत्रेसाठी इथे कोंबडे नेणार आहे. तर हे जे कोंबडे आहे ते भरपूर म्हणजे भरपूर जास्त प्रमाण आहे, तर ते सेल होणार आहे तिथे. त्यामुळे आता कोंबड्यांचं काही मला एवढं टेन्शन राहिलेलं नाही आहे किंवा बाहेरून कुणी आम्ही कुणाला तरी 150 कोंबडे देण्याचं कबूल केलं होतं आणि ते काही अजून आलेले नाही आहेत घ्यायला. तर ते जोपर्यंत येत नाही ना, तर तोपर्यंत आम्हाला जेवढे सेल करता येईल आम्ही तेवढे सेल करणार आहोत. तर अशा पद्धतीने 250 रुपये किलोने रेट सांगितलेला आहे मी त्यांना आणि 230ना मी डन केलेला आहे. तर 230नीच मी इथे कोंबडा डन करून टाकलेला आहे. तर हा आजचाच व्हिडिओ आहे. आणि सकाळी सकाळी काय झालं होतं की मला वाटतं 8 वाजल्याची वेळ होती आणि इकडे आमच्या तिकडे ऊस तोडीचे जे माणसं आहेत, तर जवळच ऊस तोडीचे जे माणसं आहेत ना, ते 4-5 किलोमीटरच्या अंतरावर ते राहत असतात, कारखाना आहे, तर तिथनं आलेले आहेत. तर हे दोघेजणं सकाळीच आले होते आणि यांनी 4 कोंबडे नेलेले आहे. तर 4 कोंबडे एकदम घ्यायचे म्हटल्यानंतर रेट जो आहे तो कमी करून घेतलेला आहे. तर यांनी 210 रुपये किलोनी इथं रेट दिलेला आहे त्यांना. खूप त्यांनी नाही हा नाही हा करत करत ते 210वरती यांनी घेऊन गेलेले आहे. खरं तर मला रेट करायचं म्हटलं तर मी 200वरतीच येऊन कधी कधी पोचत असते, पण हे घरी असल्यामुळे यांनी 210पर्यंत रेट लावून धरलेला होता आणि त्यामुळे यांचे 4 कोंबडे जे आहेत हे असतानाही सकाळी सेल झालेले आहे. आणि हे यांनी यांच्या हाताने पकडलेले होते कोंबडे, कारण यांनी नव्हते पकडले, यांनी ते स्वतःच गेले आणि त्यांनीच पकडले. तर त्यांनी 2 आणि 2 असे 4 कोंबडे दोघांनी 2-2 पकडलेले होते. तर तुम्ही बघू शकता.
एक जो कोंबडा आहे तर गेट उघडून आता ते देखील बाहेर येणार आहेत आणि ही कोंबडा बांधत आहे. तर मी सकाळी सकाळी काही गडबड होती, मी सकाळी यांचा डबा बनवत होते आणि डबा बनवत असतानाच हा इथे मी व्हिडिओ घेतलेला होता. एकीकडे मी भाजी शिजायला टाकून दिली होती, पीठ वगैरे मळून तवा चपात्यांसाठी ठेवलेला होता, पण हा व्हिडिओ मला घ्यायचाच होता म्हणून मी खिडकीतनं मोबाईल हे करून हा व्हिडिओ घेतलेला आहे. कारण मला तिथे एकदम समोर जर मी गेले तर माझं इथे काम जे आहे मी टाकून दिलेलं आहे आणि मला अगदी 15 मिनिटामध्ये डब्बा बनवून द्यायचा होता, कारण हे 15 मिनिटात दुकानावर जायला निघणार होते. असं मला वाटलं होतं की हे 15 मिनिटात नक्की निघणार आहे, त्यांचा टायमिंग मला माहिती असतो. तर मी पटकन डब्बा इकडे भाजी शिजायला टाकून दिली होती, मसाला वगैरे वाटलेला होता. तर हे ऊसतोडीवाले जे जे आहे तर यांना काहीतरी कोणता तरी यांचा कार्यक्रम असतो, नंतर हे कोंबडे घेऊन जातात आणि तिथे कापतात. तर अशा पद्धतीने यांनी 4 कोंबडे नेलेले आहेत आणि यांनी त्यांच्या आसपासच्या बऱ्याच लोकांना सांगितलेलं आहे की इथे कोंबडे आहेत अशा अशा ठिकाणी, आमचा ॲड्रेस पण त्यांनी दिलेला आहे. तर त्यानंतर आमच्याकडे पुन्हा 3 माणसं आलेले होते कोंबडे घेण्यासाठी आणि आल्यानंतर डायरेक्टली ते मीच त्यांच्याशी बोलले की नाही, कोंबडा 250 रुपये किलोनीच आहे. तर त्यावेळेस ते बोलले की नाही, आत्ताच आमच्या तिथल्या माणसांनी कोंबडा इथून नेलेला आहे आणि 200 रुपये किलोने. तर मी म्हटलं मी दिलेला नाही, तर यांना विचारून बघते. तर असं देखील होतं, कारण मी इथे 250चा रेट ठरवलेला आहे आणि 230ला फायनल असं मी ठरवलेलं आहे, कारण बरेचसे कोंबडे जे आहेत आता बुकिंग झालेले आहेत जत्रेसाठी. तर आता आणि आणखीन बरेचसे आहेत, हे 230नी काही बुकिंग जरी झालेली असली बरेचसे कोंबडे तरी बरेच कोंबडे अजून माझ्याकडे आहेत की मी देऊ शकते. तर मग 210नीच इथे असल्यामुळे कस्टमर पण वाढत आहे आणि कमी रेटमुळे गावरान कोंबड्यांमुळे लोकं इकडे वळत आहे. तर यांनी इथे जे आहे अगदी 210चा रेट ठरवल्यानंतर पैसे लोकं अशा पद्धतीने कमी देतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर नंतर कमी देणार, नंतर पुन्हा आता खिशामध्ये हात घालून ते 10-20 रुपये जे आहेत तर मग ते देणार. मग हे आर्ग्युमेंट आणि हे माझ्याबरोबर पण नेहमी घडत असतं, जे तुम्ही शूटिंगमध्ये बघत आहात व्हिडिओमध्ये तर ते माझ्याबरोबर पण घडत असतं आणि नंतर मग ते पैसे काढून देणार. अगदी 50-50 रुपये एकेका कोंबड्यांमागचे कमी करतात. अगदी 200 रुपये किलोनी जरी घेतलं तरी वरचे जे पैसे आले तर समजा 575 रुपये झाले तर मग ते वरचे 5 रुपये देणार नाही आहे किंवा 5 रुपये सोडा तुम्ही वरचे 250 ते रुपये देणार आणि वरचे जे पैसे असतात ते देत नाही आहे. तर कधी कधी 580 जर झाले ना तर ते काय करतात की वरचे 250 रुपये 500 550 रुपये देणार आणि वरचे 30 देणार नाही आहे. तशा पद्धतीने मग खूप जास्त पद्धतीने 60-70 रुपयाचा लॉस होऊन जातो. तर आता मुलं पण आहेत पाठीमागंच फिरत आहे, तर दोनही गिऱ्हाईकं यांनी केलेले आहे, नंतर हे गेलेले आहेत. आणि इथे हा व्हिडिओ मी एडिट करत असताना साधारण दुपारची वेळ आहे, मी इथे व्हिडिओ एडिट करत आहे. तर त्यावेळेस मला इथे अंड्यांना 35 अंड्यांना एक गिऱ्हाईक आलेला आहे. मुंबईला अंडे ट्रान्सफर झालेले आहेत. मुंबईचा त्यांचा मुलगा मुंबईला राहतो आणि अगदी 3-4 दिवसापूर्वी त्यांनी माझ्याकडनं जे अंडे नेले होते ते अगदी पुण्याला गेले होते आणि आता आपले जे अंडे आहेत कावेरी गावरानचे ते आज पुन्हा मुंबईला जाणार आहे. तर आणि पुन्हा येणार आहे ते काका 2-4 दिवसांनी, पण घाईघाईत मला त्यांचा व्हिडिओ घ्यायचा राहिला, कारण माझी ही एडिटिंग बंद करून मग मी ते गिऱ्हाईक जे होतं अंड्यांचं ते केलं आणि गिऱ्हाईक केल्यानंतर मी पुन्हा इथे एडिटिंगला आलेले आहे. तर अशा पद्धतीने एडिटिंग करता करतासुद्धा कस्टमर चालू असतात, म्हणजे इतकं बिझी शेड्यूल झालेलं आहे या कोंबड्यांचं आणि अंड्यांचं.
अरे बारीक बारीक अरे तिकडचे.
आणि एवढ्यामध्ये जत्रा असल्यामुळे तर मला वाटतं की खूपच प्रॉब्लेम होणार आहे. प्रॉब्लेम नाही आहे तर आपल्याला खूप मला लवकर आवरून वेळ काढावा लागणार आहे. तर त्यामध्येच मध्येच आधी तिने काटा जो आहे तो वरनं तिच्या हातातनं खाली पडला आणि तो चाललाच नाही आहे.
नाही.
अगदी खूप वेळ मला खूप म्हणजे मी खूप चिडले होते की आता एवढे कस्टमर कसं हँडल करायचे, कोंबड्यांचे हे असते तर बरं झालं असतं. खूप कोंबडे जे आहे तर हे आता पटापट जात आहेत आणि मग काय करायचं. तर अशा पद्धतीने काटा पण खराब झाला होता. मग मी ॲडजस्ट केलं काहीतरी, तिने पण केलं अगोदर आणि नंतर मग ते 2-3 आकडे दिसायला लागले. मधला आकडा आम्ही सोडून मग अगदी प्रेस करून मग तो आकडा दिसतो. अशा पद्धतीने आता काट्याचा प्रॉब्लेम झालेला होता. तर त्यानंतर हे 2 माणसं गेल्यानंतर आणखीन यांनी एक माणूस मुलगा पाठवला होता. तर अगदी त्याने मला वाटतं 600 रुपयाचा एक कोंबडा, मोठा कोंबडा होता, तर तो एक घेऊन गेला होता. पण मग त्यावेळेस आर्यन अंशकडे मोबाईल जर खेळायला असला तर तो अजिबात देत नाही आहे, अगदी खूपच रडतो आणि त्या टायमिंगमध्ये तो घेतल्यानंतर तो देत नाही आहे. तर त्या मुलाने पण इथे 200 रुपये किलोनीच कोंबडा नेलेला आहे माझ्याकडनं. तर
त्याला सवय नाही लागली की
अशा पद्धतीने तो कोंबडा गेल्यानंतर आणखीन एक कोंबडा आमच्याकडनं गेला आहे. तर तो साधारण 580च्या आसपास गेलेला आहे. तर सकाळपासून तर आता दुपारपर्यंत मला वाटतं आज 14 तारीख आहे ना, तर आज वार रविवार आहे. आता तारीख मला ॲक्च्युली 14 आहे बहुतेक, हा आज 14 तारीख आहे आणि वार रविवार आहे. तर यांनी 4 आणि 3 7 कोंबडे सेल केले. त्यानंतर मी 2 कोंबडे म्हणजे 9 कोंबडे सेल केले. तर प्रत्येकी कोंबडा जो आहे 3 किलोच्या आसपास, म्हणजे 2 800, 2 700, 2 500 अशामध्येच भरलेला आहे. तर 210 रुपये किलोने पूर्ण कोंबड्यांचा जर हिशोब केला तर अजून मी तो हिशोब केलेला नाही आहे, कारण संध्याकाळी तो हिशोब मी करत असते की किती पैसे झालेले आहेत. आणि अंड्यांचे जे आहे तर इथे झालेले आहेत 35 अंड्यांचे 280 रुपये घेतलेले आहे. अशा पद्धतीने आता अंड्यांचं पण इथे मार्केट होत आहे. तर त्या पद्धतीने आता कोंबडे माझे इथे सेल झालेले आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ माझा इथे कंप्लीट झालेला आहे. तर हा दुपारपर्यंतचाच व्हिडिओ आहे. इथून पुढे अजून रविवारची खूप गर्दी होणार आहे. तर मला लवकर रेडी होऊन आता ते कोंबडे वगैरे बांधून ठेवावे लागणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओ लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.